शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजचा आपला कृषीविषयक कार्यक्रम कशावर असणार आहे हे साधारण तुमच्या लक्षात आलं असेल माझ्याकडे पाहून. मी आता आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये आणि येथील शेळी सुधार प्रकल्पामध्ये मी आहे. आपल्या राज्यामध्ये शेळी पालन व्यवसाय करणारे शेतकरी बांधव बहुतांश प्रमाणात वाढत आहेत आणि पूर्वी शेळीला गरिबांची गाय म्हटलं जायचं, पण आता हल्ली तसं राहिलं नाहीये. श्रीमंतांच्या सुद्धा नजरा या शेळी पालन व्यवसायाकडे वळायलाच आपण पाहतोय. शेळीपालन व्यवसाय करत असताना आपल्याला अधिकृतरित्या माहिती असणं फार गरजेचं आहे. यूट्यूबचे व्हिडिओ बघून शेळीपालन व्यवसाय करून अनेक शेतकरी बांधवांचं नुकसान झालंय. म्हणूनच आज दूरदर्शनच्या वतीने आम्ही या शेळीपालन व्यवसायाच्या अनुषंगाने महत्त्वाची माहिती तुम्हाला आजच्या कार्यक्रमात देणार आहोत. चला तर याविषयी आपण जाणून घेऊयात. आपण आहोत महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी आणि येथील शेळीपालन व्यवसाय प्रकल्पाच्या ठिकाणी आपण आहोत आणि डॉक्टर रविंद्रनाथ निमसे सर आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार, कार्यक्रमात स्वागत.
नमस्कार नमस्कार शेतकरी बंधूंनो.
सर, शेळीपालन व्यवसाय सुरू करताना सगळ्यात मुख्य प्रश्न शेतकरी बांधवांच्या समोर असतो तो म्हणजे जातींची निवड करणं.
हो, नक्कीच.
तुम्ही काय माहिती आम्हाला याला अनुसरून द्याल?
शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये 4 प्रचलित शेळ्यांच्या जाती आहेत. पैकी कोकणसाठी जी आहे ती कोकण कन्याळ, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रासाठी संगमनेरी, मराठवाड्यासाठी उस्मानाबादी, तर विदर्भासाठी बेरारी ही जात प्रचलित आहे. पैकी उस्मानाबादी या जातीची वावर संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला दिसून येईल. आणि याशिवाय परराज्यातून महाराष्ट्रामध्ये आता शिरकाव करत असलेल्या जाती आहेत. यामध्ये सांगायचं झालं तर जमनापारी, सोजत, सिरोही ह्या परराज्यातल्या जाती आहेत. याशिवाय मटणासाठी बोर तर दुधासाठी सानेन ह्या परदेशातल्या जाती ही महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर प्रचलित झालेल्या आहेत.
आता नवीन शेळी पालन व्यवसाय जर सुरू करायचा असेल तर शेतकरी बांधवांना मोठा प्रश्न असतो की शेळी खरेदी करताना नेमकी कशी खरेदी करायला पाहिजे, त्याच्यामध्ये काय आदर्श लक्षणं असायला पाहिजे त्या शेळीमध्ये, तर याविषयी आपण काय माहिती द्याल?
हो, शेतकरी बंधूंनो, नव उद्योजक असतो, नव शेळीपालक असतो, तो वेगवेगळ्या यूट्यूबच्या व्हिडिओ बघून किंवा आपण मिळवलेल्या वाचलेल्या ज्ञानातून बऱ्यापैकी भांबावलेला असतो. तर अशा या शेतकऱ्याला योग्य प्रकारे माहिती देणं की योग्य प्रकारे माहिती असणं हे खूप गरजेचं आहे. कारण की आपण जोपर्यंत चांगल्या शेळीच्या जातीची किंवा याची निवड करत नाही, चांगल्या जनावरांची निवड करत नाही, तोपर्यंत आपला व्यवसाय हा यशस्वीकडे जाणार नाही.
खरंय.
आपला व्यवसाय जर यशस्वी व्हायचा असेल तर आपण निरोगी, सुदृढ, चांगल्या प्रकारचं जनावर आपल्या गोठ्यामध्ये आणलं पाहिजे.
बर.
तर निरोगी जनावराची वैशिष्ट्ये सांगायची म्हटलं तर आता या ठिकाणी आपण आपल्याबरोबर जो आहे हा सर्व नर कळप आहे.
हम्म. हां.
तर एक आदर्श नर कसा निवडायचा याविषयी आपण शेतकरी बंधूंना थोडक्यात समजून घेऊयात की नराची चारही पाय व्यवस्थित असावे, तो कुठल्याही प्रकारे लंगडणारा नसावा.
हम्म. बर.
तर या ठिकाणी शेतकरी बंधूंनो सर्वात महत्त्वाचा विषय जो आहे तो नर हा भरदार छातीचा असला पाहिजे आणि त्याची पाठीमागची बाजू म्हणजे कंबर जे म्हणतो ते निमुळतं असलं पाहिजे, भरदार छाती.
हम्म. बर.
याशिवाय मागच्या पायाला हा एक विशिष्ट प्रकारचा वाक असतो, त्यामध्ये जर दोनही पायांचा तो वाक एकसारखा असला पाहिजे.
बर. हम्म, हम्म.
बऱ्याचदा एखाद्या पायाला जास्त वाक असेल तर लागवडीच्या वेळी अडचण होऊ शकते, कारण की नराचं पूर्ण वजन हे मागच्या पायावरच असतं आणि त्यामुळेच तो चांगल्या प्रकारे लागवड करू शकतो.
हां.
दुसरी जी महत्त्वाची बाब आहे ती म्हणजे नरांच्या बाबतीत आपण विचार करायचा म्हटलं तर वृषण. वृषण म्हणजे ज्यामध्ये आपण टेस्टिकल आपण ज्याला म्हणतो अंडकोश, तर ते जास्त लोंबतं नसावं.
बर. हम्म.
याशिवाय त्याची जी आहे आकारमान जो आहे तो योग्य प्रमाणात असावा, शरीराला व्यवस्थितपणे चिकटलेला असावं, कारण यामध्ये शुक्राणूंची निर्मिती होत असते आणि त्यापासूनच आपल्याला एक चांगल्या प्रकारचा कळप आपल्या गोठ्यामध्ये निर्माण होणार असतो.
बर. बर.
तर शेतकरी बंधूंनो, नर निवडताना जास्त काळजी घ्यायचं कारण म्हणजे पुढच्या पिढीमध्ये 50% सहभाग हा आपल्या नराचा असणार आहे आणि 50% सहभाग हा उर्वरित आपल्या माद्यांचा असणार आहे. जर जोपर्यंत आपण चांगला नर निवडत नाही तोपर्यंत आपल्याला चांगल्या प्रकारचं उत्पादन आपल्या शेळ्यांपासून घेता येणार नाही.
हम्म. बरोबर. सर, आता या नराची आणखीन काय आदर्श लक्षणं आहेत जी तुम्हाला सांगायची आहेत?
शेतकरी बंधूंनो, तर आपल्याला जो आदर्श नर किंवा चांगल्या प्रकारचा नर जो जनावर निवडायचा आहे याच्यामध्ये साधारणपणे आपण निवडताना त्याची जे आपण होठ म्हणू, होठ हे तजेलदार असले पाहिजेत, डोळे पाणीदार असले पाहिजेत, एकूण त्याची हालचाल चांगली असली पाहिजे आणि एक निरोगी जनावरांची जी लक्षणं आहेत त्याच्यामध्ये पाणीदार डोळे, चांगली हालचाल, चरण्यासाठी खूप पुढं धावून जाण्याची क्षमता, याशिवाय उत्तम पौरुषत्व गुणधर्म, यामध्ये आपण ज्याला लिबिडो म्हणतो की जेव्हा तो कळपात सोडला जाईल त्यावेळी त्याने आपली माझावरची शेळी ओळखणे किंवा यामध्ये तो त्याचे ते पौरुषी गुणधर्म जे आहेत, पुरुषी गुणधर्म, ते उच्च प्रतीचे असले तर आपल्या गोठ्यामध्ये चांगल्या प्रकारचं प्रजनन होईल आणि आपला गोठा हा नफ्यात असेल.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर. हम्म. बरोबर. हं. हं. अगदी खरं आहे सर. आदर्श नर कसा असावा या संदर्भातील काही प्रमुख लक्षणं आणि महत्त्वाच्या बाबी आपण आत्ता सांगितल्या. आता बऱ्याच वेळा शेतकरी बांधव शेळीपालन व्यवसाय सुरू करण्याआधी ती शेळी खरेदी करण्यासाठी बाजारात जातात आणि तिथे आलेले व्यापारी शेतकरी बांधवांना फसवण्याची शक्यता दाट असते आणि त्यामुळे शेळी खरेदी करताना पशुपालकांना तिचं वय समजत नाही. तर यासाठी अधिकृत रित्या आपण काय माहिती द्याल, त्या शेळीचं वय कसं ठरवता येईल आपल्याला?
तर आपण आता पाहत आहोत एक साधारणपणे 2 वर्ष वयाचा बोकड की ज्याचे 2 दात झालेले आहेत.
हं. बर.
शेळीच्या तोंडामध्ये म्हणजे जेवढे काही रवंथ करणारे प्राणी आहेत याच्या तोंडामध्ये वरच्या जबड्यामध्ये पुढचे दात नसतात.
बर.
पुढे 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 फक्त हा डेंटल पॅड असतो, एक प्रकारचा पुठ्ठा असतो आणि त्यानंतर फक्त पुढचे खालचे दात असतात.
हं. हं.
आणि जे खालचे दात आहेत या दातांमध्ये साधारणपणे 4 दातांच्या जोड्या असतात.
बर.
पैकी साधारणपणे वयाच्या दुसऱ्या वर्षी मधली दोन दातांची जोडी ही दुधाचे दात पडून त्या ठिकाणी परमनंट कायमचे दात येतात.
कायमचे दात. हं.
त्यानंतर तिसऱ्या वर्षी शेजारचे 2, त्यानंतर त्याच्या पुढच्या वर्षी साधारणपणे वयाच्या चौथ्या वर्षी 6 दात आणि पाचव्या वर्षी पूर्णपणे जनावरांचे सगळेचे सर्व दात आलेले असतात.
हं. बर.
त्यानंतर साधारण 8व्या वर्षाच्या पुढे जनावरांचे दात हे थोडे थोडे पडायला सुरुवात होते आणि वयाच्या 10व्या ते 12व्या वर्षापर्यंत जनावरांचे सर्व दात पडून जनावर हे वयस्कर झालं असं आपण समजू.
हं. समजू शकतो. म्हणजे दातांची संख्या आणि कायमस्वरूपीचे दात यावरून त्याचं वय आणि त्याचा अंदाज बांधणं आपल्याला सोपं जाणार आहे.
हो हो.
काही वेळापूर्वी डॉक्टर निमसे सरांनी आपल्याला आदर्श नर कसा असावा हे सांगितलं होतं. आता आदर्श मादी कशी असावी याविषयी सर माहिती देणार आहेत. सर, आपण काय सांगाल?
आपण नराची निवड करताना
हं.
नर हा कमरेत बारीक आणि साधारणपणे छातीकडे रुंद असावा असं सांगितलं होतं, परंतु शेळीच्या बाबतीत उलटी परिस्थिती आहे.
रुंद. हो हो. हं.
शेळीचा जो आहे हा त्रिकोण वेगळा असणार आहे. या ठिकाणी पुढचा भाग हा निमुळता असणार आहे आणि मागची बाजू ही रुंद होत गेलेली असणार आहे, पाठीमागे रुंद असावी.
बर. पाठीमागं रुंद असणार आहे.
तर पाठीमागे रुंद असण्याचं कारण असं की साधारणपणे शेळीच्या गर्भाची वाढ जी आहे ती या ओटीपोटामध्ये होत असते आणि ओटीपोट जे असते तर हे कमरेच्या भागामध्ये असतं.
हं. या भागामध्ये. हां. बर.
कमरेचा भाग जितका मोठा असेल किंवा जितका रुंद असेल तितकं त्या शेळीमध्ये गर्भ वाढण्याची शक्यता ही जास्त असते.
हं. बर
त्यामुळे जी शेळी कमरेकडे रुंद असेल अशा प्रकारची शेळीची आपण निवड करायची आहे, जी की समोर निमुळती असेल.
बर बर बर. आता हे कंबर आणि पुढचा जो छातीचा भाग आहे याविषयी आपण सांगितलं, तर याची कास जी आहे ती साधारण कशी असायला पाहिजे?
साधारणपणे दोनही जी सडा आहेत कासेची शेळीची, तर ती एकसारखी असली पाहिजेत.
हम्म. बर.
जास्त लोंबणारी कास नको या ठिकाणी, किंवा जास्त शरीराला चिकटलेली किंवा मेन काशी आपण ज्याला म्हणतो अशा प्रकारची कास नको.
हम्म. बर.
तर साधारणपणे मध्यम आकाराची कास असणारी शेळी आपण निवडली तर त्या ठिकाणी तिला करडांची जोपासना करणे सोपे होते.
बर बर.
आणि जास्त जर कासेचा सडाचे जे तोंड आहे हे निमुळते असावे, जेणेकरून करडाला ते पिणे सोयीस्कर होते आणि सहजासहजी पिता येते.
हम्म. बर. आता यामध्ये आपण शिंगांच्या बाबतीत अशी काही विशेष काळजी घ्यायला पाहिजे का शेळी खरेदी करताना?
की साधारणपणे 10% शेळ्या ह्या शिंगाशिवाय असतात, म्हणजे ज्यांना आपण पोल्ड म्हणतो, शिंगरहित.
बर. हम्म.
परंतु जरी शिंग असलेल्या शेळ्या ह्या मारामाऱ्या वगैरे करू शकतात किंवा एकमेकांमध्ये जखमा करू शकतात, परंतु ज्या ज्या शेळ्यांना शिंग नसतात, ज्यांना आपण पोल्ड म्हणतो, यामध्ये साधारणपणे अनुवंशिक गुणधर्म हे खराब असल्यामुळे आपण प्रजननासाठी शिंग नसलेल्या शेळ्या आपल्या कळपामध्ये ठेवायच्या नाहीत, त्यांना आपण बाहेर काढायचं आहे आणि फक्त शिंग असलेल्या शेळ्याच आपल्या पुढच्या प्रजननामध्ये येतील या काळजी घ्यायची आहे.
हम्म. हम्म. बर. तुम्ही नराच्या बाबतीत सांगितलं की दातांवरून वय आपल्याला अनुमान त्याचं काढता येतं, मादीच्या बाबतीत पण तसंच आहे का?
हो, नक्कीच नक्कीच. शेतकरी बंधूंनो, शेळी आणि बोकड या दोन्हींचे वयाचे आणि दाताचे जे गुणोत्तर आहे ते सारखेच आहे.
हम्म. हम्म.
साधारणपणे 1.5 ते 2 वर्षाला मधले 2 दात जाणार, नवीन दात दुधाचे दात जाऊन परमनंट किंवा कायमचे दात येतील.
बर.
त्यानंतर साधारण तिसऱ्या वयाच्या तिसऱ्या 2.5 ते 3 वर्षाला 4 दात, 3.5 ते 4 वर्षाला 6 दात आणि 4 वर्षे पूर्ण होताना पूर्ण 4 दाताच्या जोड्या त्या शेळीच्या पूर्ण झालेल्या असतील.
हम्म. बर.
याशिवाय पुढं सांगायचं म्हणजे साधारण वयाच्या 8व्या 9व्या वर्षापासून त्यामध्ये दाताची विअर टिअर सुरू होते, म्हणजे घास ज्यांना दात वापरले जाऊन दाताची पडण्याची गती वाढून साधारणपणे वयाच्या 11व्या 12व्या वर्षी शेळ्यांमध्येही त्याच गतीने दात नाहीसे होऊन वृद्धापकाळ येतो.
हम्म. हम्म. वृद्धपण. हम्म. मंडळी, आपण काही वेळापूर्वी पाहिलं आदर्श नर आणि आदर्श मादी निवड करताना काय काळजी घ्यायला पाहिजे. आता आपण आहोत या ठिकाणी आणि इथे करडं आपण पाहतोय. तर वाढीच्या अवस्थेमध्ये ही करडं आहेत, तर यांचा आहार जो आहे वाढीच्या अवस्थेमधला चौरस आहार तो कसा असायला पाहिजे हे आपण सरांकडून जाणून घेऊयात. काय सांगाल?
करडाची जी वाढ आहे ती तिच्या आईच्या पोटात असताना सुरुवात होते. तर आपण साधारणपणे आईच्या गर्भान काळामध्ये म्हणजे शेवटच्या 2 महिन्यामध्ये आईला गाई म्हणजे शेळीला जर योग्य प्रकारे आहार दिला तर त्याची वाढ आपल्या गर्भावस्थेतच सुरू होते. साधारणपणे बकरू जन्माला आल्यानंतर पहिल्या अर्ध्या तासामध्ये त्या करडाला पोटभर चीक हा आपण पाजला पाहिजे. त्यानंतर साधारणपणे पुढचे 3 महिने हे करडू आईबरोबरच जर आपण आईचे दूधच त्याला दिले तर त्याची वाढ ही खूप चांगल्या प्रकारे होते. याशिवाय सांगायचं झालं तर आपण साधारणपणे 1 महिन्यापर्यंत 100 ग्रॅम प्रतिदिन, नंतर 2 महिन्याच्या पुढे 200 ग्रॅम प्रतिदिन, 3 महिन्यानंतर 300 ते 500 ग्रॅम प्रतिदिन याप्रमाणे आपण जनावरांना आपल्या वाढीच्या करडासाठी पशुखाद्य द्यायचं आहे. त्यानंतर वयाच्या दुसऱ्या महिन्यापासून साधारणपणे त्याला पान हिरव्या चाऱ्याची थोडी थोडी सवय लागेल अशा पद्धतीने आपण त्याचे संगोपन करायचे आहे. त्यानंतर एकूणच त्याच्या हिरव्या चाऱ्यामध्ये जो काही असतील त्यामध्ये एकदल पत्रामध्ये लसूण घास असेल, बरसीम असेल, त्यानंतर दशरथ असेल याचा समावेश करायचा आहे. तर द्विदल वर्गीय चाऱ्यामध्ये आपण ज्वारी किंवा मका या चाऱ्याचा त्यामध्ये समावेश करायचा आहे. यानंतर एकूणच चौरस आहाराच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्याच्यामध्ये आपण हिरवा चारा, वाळलेला चारा, पशुखाद्य आणि मिनरल मिक्सचर हे चारही घटक समप्रमाणात आणि योग्य प्रमाणात असतील तर आपल्या होणाऱ्या करडांची वाढ ही चांगल्या प्रकारे होईल. यामध्ये आणखी पुढे सांगायचं झालं तर आपण जे काही जनावरांची वाढ, करडांची वाढ होत असताना त्यामध्ये योग्य प्रकारे ते वाढतंय की नाही, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची स्टंटेड ग्रोथ किंवा खुजं करडू तर राहत नाही या पद्धतीने आपण लक्ष द्यायचं आहे. यामध्ये जनावरांच्या एकूणच आहारामध्ये आपण सर्व घटक जर योग्य प्रमाणामध्ये त्यामध्ये मिसळले तर नक्कीच आपलं जे करडू असेल ते खूप चांगल्या प्रकारचे सुदृढ जन्माला येईल, सुदृढ असेल आणि त्यापासून आपल्याला खूप चांगल्या प्रकारचं उत्पादन आणि प्रजोत्पादन भेटेल. त्यानंतर साधारण 6 महिन्यापासून पुढे आपण त्याचं पशुखाद्य थोडंसं कमी करून वरच्या चाऱ्यामध्ये आपण सुरुवात करायची आहे. यामध्ये जे काही बंदिस्त शेळी पालन करणारे जे माझे शेतकरी मित्र आहेत त्यांना मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटेल की साधारणपणे त्यामध्ये जे काही मोठी शेळी असेल तिला प्रति शेळी साधारणपणे 5 किलो हिरवा चारा व 1 किलो वाळलेला चारा या ठिकाणी आपण द्यायचा आहे. बऱ्याचदा शेतकरी आपण चारण्यासाठी जनावर बाहेर नेतो किंवा चारण्यासाठी जो कळप जातो त्या ठिकाणी आपण बाहेर चाऱ्याची उपलब्धता योग्य प्रमाणात आहे की नाही याविषयी आपण साधारण पाहायचं आहे. ज्या कळपासाठी पुरेसा चारा जर बाहेर उपलब्ध नसेल तर आपण त्या कळपासाठी साधारणपणे संध्याकाळी 1 किलो हिरवा चारा व अर्धा किलो वाळलेला चारा जर दिला तर बाहेरची जी कमतरता आहे ती त्या कळपामध्ये भरून निघेल आणि आपला कळप हा सुदृढ व योग्य प्रकारे त्याला आहार मिळेल. याशिवाय पशुखाद्याची जी मात्रा आहे ती वजनानुसार त्याप्रमाणे आपण जर दिली आणि त्यातल्याच गर्भार काळामध्ये विशेष आहार जर दिला तर नक्कीच आपला कळप जो असेल तो आपल्याला अपेक्षेप्रमाणे वजन वाढ व उत्पादन आणि प्रजोत्पादन देईल.
आता मांस उत्पादनाच्या दृष्टीने विचार करायचा झाला तर त्यासाठी या करडांकडे आपण कशा पद्धतीने लक्ष द्यायला पाहिजे, कोणत्या विशेष बाबींची काळजी आपण घ्यायला पाहिजे?
बऱ्याच वेळा बकरी ईद असेल किंवा फक्तच आपल्याला मांस उत्पादनासाठी बकरे वाढवायचे आहेत, हा एक नवीन कन्सेप्ट आपण ज्याला म्हणू की जे एक नवीन मार्केटमध्ये पद्धत रूढ होत आहे. यामध्ये एक ठराविक वजनाची छोटी बकरी लोक शेतकरी खरेदी करतात आणि मांस उत्पादनासाठी वाढवतात. तर यामध्ये अगोदर सांगितल्याप्रमाणे जन्माल्याबरोबर जी जी विशेष काळजी आहे ती आपण घ्यायची आहे. परंतु याशिवाय जर आपण मटणासाठी जर आपण बोकड सांभाळतोय तर त्या ठिकाणी आपण बोकडाचे जे आहे ते योग्य वयामध्ये खचीकरण केलं पाहिजे. साधारणपणे 1.5 महिन्याच्या असताना बर्डीझोचं ॲपरेटस एक येतं, त्या चिमट्याने जर आपण त्या बोकडाचं खची केलं तर त्याची जी प्रजोत्पादनासाठी जी शक्ती असते ती बचत होऊन त्याच्या वजनामध्ये खूप चांगल्या प्रकारची वाढ होईल. याशिवाय आपण जी वाढीची जी बकरं आहेत त्यामध्ये आपण वेगळ्या जास्त प्रमाणामध्ये ऊर्जेपेक्षा प्रथिन घटकांचा वापर आपल्या बोकडांच्या आहारामध्ये वाढवायचा आहे. जास्त प्रमाणामध्ये म्हणजे 16% जास्त जर प्रथिन असलेला आहार जर आपल्या बोकडांच्या शरीरामध्ये गेला तर आपल्या बोकडांचे वजन हे खूप झपाट्याने वाढेल आणि आपल्याला योग्य त्या प्रमाणामध्ये योग्य त्या वजनाची बकरे बाजारामध्ये विक्रीसाठी उपलब्ध होतील. याशिवाय ईदसाठी जे काही आपण बकरं तयार करतो यामध्ये जर आपण प्रथिनांची मात्रा योग्य प्रमाणात ठेवली आणि बाजारात उपलब्ध असलेली जी मल्टीव्हिटॅमिन किंवा जास्त वेगवेगळ्या प्रकारचे प्रथिन घटक असणारे जे काही औषध आहे ते जर त्याचा योग्य प्रमाणामध्ये वापर केला, पशुवैद्यकाच्या सल्ल्याने जर आपण तो वापर केला तर आपण ईदसाठी जे काही सुंदर दिसणारे किंवा जास्त बाजारातून मूल्य घेणारे जे विशेष बोकड आहेत त्याचीही निर्मिती आपण करू शकतो. ही अशा प्रकारची जर विशेष काळजी घेतली तर खरोखरच आपला शेतकरी हा एक चांगली आपण ज्याला प्रीमियम प्राईज म्हणू, म्हणजे जे काही उत्कृष्ट किंमत आपल्या जनावराला मिळेल.
शेतकरी बंधू भगिनींनो आणि पशुपालकांनो, आपल्याला शेळी व्यवसाय करत असताना आणखीन एक महत्त्वाची बाब आहे ती म्हणजे डिवर्मिंग. डिवर्मिंग का करायचं आणि ते आरोग्याच्या दृष्टीने शेळ्यांच्या कसं कसं महत्त्वाचं आहे हे आता आपल्याला डॉक्टर निमसे सर सांगणार आहेत. सर, काय सांगाल?
हो, नक्कीच. शेतकरी बंधूंनो, साधारणपणे जंताची बाधा ही शेळी असेल, मेंढी असेल किंवा पशुधन असेल यामध्ये एक महत्त्वाची समस्या आहे आणि जंताचे निर्मूलन जर आपण योग्य प्रकारे केलं तर आपला गोठा हा नक्कीच नफ्याचा असणार आहे. तर एकूणच त्याचं आरोग्यही जनावराचं चांगलं असणार आहे. यामध्ये शेळ्यांच्या जंत निर्मूलनाच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपण वयाच्या 6व्या महिन्यापर्यंत प्रत्येक महिन्याला आपण आपल्या करडांना हे जंताचं औषध दिलं गेलं पाहिजे. प्रत्येक महिन्याला औषध देताना आपण एक काळजी घ्यायची आहे की प्रत्येक वेळी औषध हे बदलून गेलं पाहिजे. प्रत्येक वेळी एकच औषध जर आपण कायम देत राहिलो तर त्याला एक विशिष्ट प्रकारचा रेजिस्टन्स येतो आणि आपल्याला हवा तसा त्यामध्ये रिझल्ट मिळत नाही. तर यानंतर मोठ्या मोठ्या जनावरांच्या जंताच्या औषधाच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपण प्रत्येक ऋतूच्या सुरुवातीला मध्ये यामध्ये पावसाळा हिवाळ्याची सुरुवात असेल, ज्यामध्ये ऑक्टोबर महिना असेल, त्यानंतर उन्हाळ्याची सुरुवात म्हणजे फेब्रुवारी महिना असेल आणि पावसाळ्याची सुरुवात म्हणजे जून महिना असेल, तर प्रत्येक महिन्यामध्ये आपण त्याचं जंत निर्मूलन या ठिकाणी करून घ्यायचं आहे.
बर.
प्रत्येक वेळी आपण औषध बदलून घ्यायचं आहे. हे झालं आपण आंतरपरोपजीवी म्हणजे पोटामध्ये सापडणारे जे परोपजीवी आहेत त्यांच्या नियंत्रणाच्या बाबतीत बोललो. यानंतर शेळी किंवा पशुधनामध्ये बाह्य परोपजीवी हे खूप मोठे त्रास देणारे आहेत. यामध्ये उवा असतील, पिसवा असतील, डास असतील, गोचीड असतील, यांचंही नियंत्रण करणं खूप गरजेचं आहे. तर यामध्ये नियंत्रणासाठी आपण जी महत्त्वाची काळजी घ्यायची आहे त्यामध्ये आपल्या गोठ्यामध्ये असलेले खास कळगे जे आहेत ते बुजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर ज्या ठिकाणी गोचीड जास्त प्रमाणात असतील त्या ठिकाणी गोचिडाचे निर्मूलनही आपण योग्य प्रकारे करायचं आहे. त्यासाठी फ्लेमगनच्या सहाय्याने आपण आपले गोठे जाळू शकतो. याशिवाय सर्वात महत्त्वाचं म्हणजे आंतरपरोपजीवीसाठी जो नैसर्गिक उपाय आहे यामध्ये जर आपण प्रत्येक आठवड्याला आपल्या बकरांना किंवा शेळ्यांना जर लिंबाचा डहाळा, कडुलिंबाचा डहाळा जर घातला तर एक नैसर्गिकरित्या आपल्या शेळ्यांच्या जंत निर्मूलन होईल आणि आपला कळप सदृढ राहील.
बर.
याशिवाय बाह्य परोपजीवीच्या बाबतीत बोलायचं झालं तर गोचीड नियंत्रण करणं हे खूप गरजेचं आहे.
हो.
गोचीड नियंत्रणासाठी एक नैसर्गिक आपण उपाय करू शकतो. जर आपण आपल्या गोठ्यामध्ये साधारणपणे जर कोंबडी पालन केलं तर एकूणच त्या कोंबड्या ज्या आहेत त्या गोचिडांची अंडी आणि गोचीड वेचून खातील आणि नैसर्गिकरित्या आपल्या गोठ्यामध्ये एक प्रकारचं गोचिडाचं निर्मूलन होईल आणि आपल्याला आपला जे आरोग्य आहे शेळ्यांचं ते उच्च दर्जाचं राहील आणि आपल्याला योग्य प्रकारे उत्पादन आणि प्रजोत्पादन भेटून आपला गोठा हा एक सुदृढ आणि आरोग्यपूर्ण राहील.
आता शेळ्यांच्या गोठ्यांमधली स्वच्छता हा एक फार महत्त्वाचा विषय आहे, कारण शेळ्या कळपामध्ये राहतात आणि त्यात एखादी आजाराने बाधित शेळी असेल तर ती इतर शेळ्यांना धोकादायक ठरू शकते. म्हणूनच त्यासाठी योग्य ते मार्गदर्शन आपण आता डॉक्टर निमसे सरांकडून घेणार आहोत. सर, आपण याविषयी सांगावं.
शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी आपल्याला आपला गोठा हा निरोगी ठेवण्यासाठी कायमच तत्पर आणि एक डोळ्यात तेल घालून आपल्या गोठ्याकडे पाहायचं आहे.
हं.
यासाठी सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे आपण आपल्या गोठ्यामधील आजारी ज्या शेळ्या आहेत त्यांना वेगळं केलं पाहिजे किंवा एकूणच आरोग्य कसं त्यांचं पाहायचं त्याविषयी आपण थोडंसं बघूयात. तर या ठिकाणी आपण एक शेळी बघूयात. आपल्या शेळीचं आरोग्य जे आहे हे बघा, या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की आपण शेळ्याच्या डोळ्याच्या बाजूचा जो परिसर आहे, बाजूचं जे आपण थर्ड आयलिड म्हणतो, तिसरी पापणी, ही साधारणपणे ही लालसर असली पाहिजे.
हं. बरं. हं. बरोबर. हं. हां.
या ठिकाणी जर ही लालसरच्या ऐवजी पांढरी झाली असेल तर त्या शेळीच्या अंगामध्ये रक्ताची कमतरता झाली असेल किंवा ज्याला आपण ॲनिमिक झाला असा म्हणून समजू.
हं. बरं.
आणि जर समजा तीच पापणी जर पिवळसर पडलेली असेल तर त्या शेळीला आपण जॉन्डिस किंवा काविळीचे लक्षणं झाले असं आपण म्हणू.
हो.
या ठिकाणी काविळीच्या लक्षणापर्यंत आलेल्या शेळीवरील आपण औषधोपचारावरील खर्च टाळून तिची विक्री केलेली बरी राहील.
हं. अच्छा.
याशिवाय आणखी सांगायचं म्हणजे आपल्या शेळ्यामध्ये, आपल्या गोठ्यामध्ये जर एखादं जनावर चारताना बाजूला राहत असेल तर त्या ठिकाणी आपण ती जनावर आजारी आहे की काय हे पाहायचं आहे.
हं.
तर आजारी असण्याचं दुसरं एक महत्त्वाचं लक्षण म्हणजे ताप घेणे.
बरं. हं.
गुदद्वाराकडून घेतला जातो.
बरं.
साधारणपणे जनावर आजारी आहे किंवा कसं याविषयी अंदाज बांधू शकतो.
अंदाज बांधू शकतो आणि शेतकरी बांधव स्वतः करू शकतात.
हो, तर यामध्ये मला या ठिकाणी नमूद करावं असं वाटेल, करायला आवडेल की जनावराचा जो ताप आहे हा साधारणपणे 101 डिग्री फॅरनाईट हा नॉर्मल टेम्परेचर आपण म्हणतो.
हं. हं.
उन्हाळ्यामध्ये नॉर्मल टेम्परेचर 103 डिग्री फॅरनाईटपर्यंत पर असू शकतं. हिवाळ्यामध्ये जर 103 डिग्री फॅरनाईट टेम्परेचर असेल तर ते जनावर आजारी समजू, पण ते जर तापमान 103 डिग्री फॅरनाईट उन्हाळ्यामध्ये असेल तर ते जनावर निरोगी असू शकेल.
हं. बरोबर.
तर अशा प्रकारे आपण कोणत्या ऋतूत जनावराचा ताप घेतोय हेही लक्षात ठेवलं पाहिजे.
बरं.
याशिवाय एकूणच आपला कळप जर निरोगी ठेवायचा असेल तर आपल्या गोठ्यामध्ये जंत निर्मूलनाबरोबर आपल्याला लसीकरणही योग्य वेळी आणि योग्य मात्रेत करायचं आहे.
हं. हं.
शेळ्यांच्या बाबतीत जे महत्त्वाचे आजार आहेत याच्यामध्ये PPR असेल, त्यानंतर लाळ्या खुरकूत असेल आणि घटसर्पा असेल, हे महत्त्वाचे आजार आपल्या भागामध्ये आढळतात.
हो.
तर यांचं लसीकरण आपण योग्य मात्रेमध्ये योग्य वेळी पशुवैद्यकाच्या सल्ल्याने करून घ्यायचं आहे.
हं.
यामध्ये लाळ्या खुरकूत आजाराची जी लस आहे ती वर्षातून दोनदा आपण देतो. यामध्ये साधारणपणे जुलै आणि डिसेंबर या दोन कालावधीमध्ये आपण साधारणपणे त्याचं लसीकरण करून घ्यायचं आहे.
बरं.
2 मिली ही त्वचेखाली आपण लस देतो.
हं.
यानंतर PPRची जी लस आहे ही त्या जनावराला 3 वर्षातून एकदा द्यायची आहे. त्यानंतर आपल्या गोठ्याला एकदा आपण लसीकरण केलं तर 3 वर्ष वयापर्यंत PPRची पुन्हा लस देण्याची गरज नाही.
हं.
दुसरी गोष्ट म्हणजे जे काही जेव्हा आपण जनावर गोठ्यामध्ये नवीन खरेदी करतो तर नवीन खरेदी केलेले जनावर हे कुठल्याही परिस्थितीत आपल्या गोठ्यामध्ये लगेच मिसळायचं नाही आहे.
हं.
साधारणपणे आपल्या गोठ्याच्या बाजूला एखादा आपण ज्याला आयसोलेशन वार्ड म्हणतो, एक वेगळा कक्ष निर्माण करून त्या ठिकाणी आपण ते जनावर ठेवायचं आहे.
बरोबर. हं.
साधारणपणे 8 ते 10 दिवस त्या ठिकाणी जनावर ठेवल्यानंतर ते निरोगी असल्याची खात्री झाल्यानंतरच आपल्या गोठ्यामध्ये मिसळायचे आहे.
हं.
बऱ्याचदा नवीन खरेदी केलेल्या जनावराबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे आजार येण्याची खूप दाट शक्यता असते. तर यापासून जर आपल्याला बचाव करायचा असेल तर नवीन खरेदी ही साधारणपणे आपल्याला माहितीच्या ठिकाणातूनच करावी, बाजारातली खरेदी टाळावी. बाजारातली खरेदी टाळणे शक्यच नसल्यास आपण नवीन खरेदी केलेला जे जनावर आहे हे आयसोलेशन वार्ड किंवा थोडंसं एक 8 ते 10 दिवस वेगळं ठेवून त्यानंतरच निरोगी असल्याची खात्री झाल्यानंतर आपण आपल्या कळपामध्ये मिसळायचे आहे.
हं. हं. अगदी बरोबर आहे सर. शेतकरी बंधू भगिनींनो, गोठ्याची स्वच्छता म्हणजे भौतिक स्वच्छताच नव्हे तर या गोठ्यांमध्ये कळपांमध्ये असलेल्या शेळ्या आणि त्यांचं आरोग्य ही सुद्धा एक स्वच्छतेचीच एक मोहीम आहे, एक स्वच्छतेचाच भाग आहे. यासाठी लसीकरण, या शेळ्यांचं तापमान मोजणे आणि त्यांची इतर काळजी घेणे हे अतिशय महत्त्वाची आहे. डॉक्टर निमसे सर, आजच्या कार्यक्रमात आपण सहभागी झालात आणि प्रात्यक्षिक दाखवून अतिशय सखोल आणि विस्तृत माहिती तुम्ही Sahyadri वाहिनीच्या प्रेक्षकांना दिली, त्याबद्दल मुंबई दूरदर्शनच्या वतीने मी आपले मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.